नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप रामटेके, विषय सहाय्यक, DIET Gondia. आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकामधील कविता 13वी ही कविता एक तांबडा भोपळा ऐकूया. चला तर मग. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धचंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. हे एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठं होता पडला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. हा, कशी वाटली कविता? छान वाटली ना? हा, तुम्ही पण कविता अशी गायची. हा, धन्यवाद.